ना मोठा हात डोक्यावरी, तरी विचार मोठा करी. बांधले नशीब कपाळी, ओ देश प्रेमाची भूपाळी. आपल्या लोकांसाठी केली त्याने जीवाची भी होळी. लोक पुढे जाई सुख समृद्धी.
आम्ही तुम्हाला संविधानिक पद्धतीनेच बोलणार साहेब.
नाही, नाही.
आणि आम्ही छत्रपतीची प्रतिमा छातीला लावून फिरतो. आम्ही तुम्हाला सांगतो, आमच्याकडून एकाही शब्दाचा त्रास होणार नाही तुम्हाला.
असं कारण तुमच्या इतके ते व्हायरल करतात.
कामामध्ये किती पारदर्शकता आहे हे पाहायसाठी शूटिंग चालू ठेवावं लागेल साहेब.
नाही, नाही.
पारदर्शकता तुम्हाला पूर्ण.
म्हणजे आमच्या गावातला एखादा माणूस मेल्याच्या नंतर तुम्ही डोळे उघडणार आहेत का? आत्मदहन करून पोलिसांनी जर आम्हाला पकडलं नसतं तर 100% त्या दिवशी 2-3 माणसं आमचे मेले असते. नाही, फक्त पाणी मागतोय.
तुम्हाला काय पाणी मागतो ना आपण. नवीन आहोत, शिंदे साहेब नवीन आहेत आणि मी सुद्धा नवीन आहे.
नियम डावलून जर तुम्ही जर आम्हाला जरा एवढं असं बर्डन आणत असले तर हे चुकीचं आहे.
हा, नाही नाही, बर्डन काय आणलं की बा या काय तुम्ही आपली जिथे आहे त्याचं शूटिंग करू नका.
आम्ही जे गावाचं नेतृत्व करतो, गावासाठी आम्ही जर मरण पत्करायला तयार आहे, तुम्ही जर आमच्यासोबत बोलणार नसताल तर गावातल्या लोकांना आम्ही सांगायचं काय?
अण्णा पाणी बोलण्या
गावात कारण कॉन्ट्रॅक्टरला कंटाळलेले, तुमच्या लोकांमुळे तर कॉन्ट्रॅक्टरनं काम नाही केलं आतापर्यंत, ह्याच तर गोष्टीमुळे नाही.
ओ देश प्रेमाची भूपाळी.
15 वर्षापासून पाणी नाही माझ्या गावामध्ये. आणि तुम्हाला जर त्या कॅमेऱ्याला जर तुमच्यासारखे जर एवढे स्वच्छ प्रतिमेचे अधिकारी जर घाबरत असतील ते कॅमेऱ्याला.
आम्ही क्लीन आहे, आम्ही काम दिशेनं.
तेचे काय कधी येते कधी जाते. महाराष्ट्राच्या मातीत त्याने पिकवले नेते. सत्तेच्या मोहात काही साप गेले पळून.